खिर्डी गणेश येथील प्रगतशील शेतकरी कारभारी नाना माळी आणि मंजाराम तात्या माळी यांनी सात एकर ड्रीपवरती म्हणजे ठिबक सिंचनावरती केलेल्या कांदा प्लॉटची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. पंधरा डिसेंबर रोजी लागवड झालेला हा कांद्याचा प्लॉट आपण आता या ठिकाणी उभे आहोत. पाठीमागं हा प्लॉट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. सरासरी एक्कावन्न दिवसाचा झालेला हा कांदा प्लॉट आत्तापर्यंत ह्या कांद्याला शुभारंभाचा जो ढोस होता आपला बेसलचा तो आणि परिवर्तन खत मात्रा ह्याप्रमाणे दोन खताचे डोसेस ह्या कांद्याला गेलेले आहे. ज्या रोपाची लागवड या ठिकाणी झालेली आहे त्या रोपाचं संपूर्ण व्यवस्थापन हे पूर्णतः आपल्याकडं होतं आणि निश्चितच किती पायल्या रोप होतं ते?
पाच पाच
पाच पायल्या रोप त्यांनी या ठिकाणी टाकले. शेजारी त्यांचं क्षेत्र आहे, ते रान आता खाली आहे. तसं आपण ते व्हिडिओमध्ये साहेब तिकडे जर कॅमेरा आपण फिरवला तर ते काळं रान आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. तर पाच पायल्या रोप होतं, तर ह्या पाच पायल्या रोपामध्ये किती एकर क्षेत्र आपलं लागलेलं आहे?
चौदा
चौदा एकर. पाच पायली बियाण्याच्या बियाण्यामध्ये चौदा एकर क्षेत्रात त्यांनी लागवड केलेली आहे. म्हणजे आपलं आता टोटल घरी लावलेले कांदे
टोटल घरी लावले सात आणि सात रोप सात एकर विकले गेले.
सात एकर कांदे त्याच रोपाचे त्यांनी स्वतःच्या घरी. आता इथे जे आपण कांदे बघत आहोत तीन ठिकाणी त्यांचे कांदे आहे. ह्या ठिकाणी काही क्षेत्र आहे, इथं ऊसाच्या पलीकडे काही क्षेत्र आहे आणि खिर्डी गणेश गावात काही त्यांचं घराच्या समोर काही क्षेत्र आहे. तिथं असे टोटल सात एकर कांदे त्यांनी लागवड केली आणि राहिलेलं सात एकराचं रोप त्यांनी त्यांच्या आपतेष्टांना विकलं किंवा दिलं. म्हणजे रोपाचं व्यवस्थापन जर तंतोतंत असेल तर पाच पायली रोपामध्ये चौदा एकर कांदे लागू शकतात. याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. मग रोप व्यवस्थापनानंतर कांदा लागवड करताना ज्याला शुभारंभ डोस आपण म्हणतो, म्हणजे बेसलची खत मात्रा ज्याला म्हणतो तो ढोस, आणि तदनंतरचा आंबवणीचा किंवा तिंबवणीचा जो ढोस आहे ज्याला परिवर्तन खत मात्रा असं नामांतरण आपण केलेलं आहे, अशा दोन्ही टप्प्यातील खताचे डोसेस, खताची मात्रा या कांद्याला गेलेली आहे. आता यामध्ये शुभारंभमध्ये कुठली खत मात्रा आहे आणि परिवर्तनमध्ये कुठली खत मात्रा आहे याचे व्हिडिओ, याचे माहितीपत्रक आपण दोन महिन्यापूर्वी, अडीच महिन्यापूर्वी प्रसारित केले. त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेले आहे. तसे त्याचे परिपत्रकसुद्धा आपण आत्तापर्यंत दहा हजार परिपत्रक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलेले आहे. तदनंतर तणाचं व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, रोगकीड नियंत्रण, पाणी व्यवस्थापन आणि वयाच्या योग्य टप्प्यावर त्या कांद्याला दिली गेलेली संजीवक ह्या पिकात झालेली आहे. आता ह्या पिकामध्ये तणनाशकाची जर आपण जो स्प्रे आहे तर त्या तणनाशक आपण आंबवणीत देण्यापूर्वी मारलं होतं की आंबवणीत दिल्यानंतर मारलं?
आधी
म्हणजे कोरड्यामध्ये तणनाशक मारून आपण पाणी भरलं आणि त्या ओलीवरती आपण पहिला स्प्रे टाकला. आता त्यांनी वापरलेल्या तणनाशकाचं बिल माझ्या हातात आहे. ऑक्झिगार्ड म्हणून विलोडचे जे तणनाशक आहे दोनशे लिटर पाण्यासाठी त्यांनी या ठिकाणी दोनशे एम एल आणि टेफू हे दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल, जोडीला नायनाट दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल आणि P H balancer aqua magic दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल याप्रमाणे प्रति एकरी दोनशे लिटर पाणी घेऊन ह्या पिकास ह्या तणनाशकाची फवारणी झालेली आहे. कोरड्यात तणनाशक मारल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. जवळजवळ नव्याण्णव टक्के तणाचं नियंत्रण आपल्याला ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. कोरड्यात तणनाशक मारून पाणी भरलं आणि त्याच ओलीवरती त्या ओलीवरती यांची पहिली फवारणी झालेली आहे. त्याचंही बिल आवर्जून आपण या ठिकाणी आणलेलं आहे. ती जी पहिली जी फवारणी आहे, भारत सर्टीचं डीड म्हणून हे जे कीटकनाशक आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, डॉक्टर कूल दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम, मंजू म्हणून एक बुरशीनाशक आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे एम एल आणि प्रोसीड प्लस दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे एम एल आणि स्प्रिंजल का ज्यामध्ये nitrogen, phosphorus, potash, calcium, magnesium आणि काही प्रमाणात सल्फर म्हणजे N P K with micronutrient म्हणून जी ग्रेड आहे ओमॅकची व्हिगरची ही दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो असा एकत्रित पहिली फवारणी तणनाशक मारल्यानंतर पाणी दिल्यानंतर जी ओल होती त्या ओलीवरती ही पहिली फवारणी या ठिकाणी त्यांची ही झालेली आहे. तदनंतर दुसरी जी फवारणी आहे ती मागच्या पाण्याला कॅल्विन म्हणून कॅल्शियम डायहायड्रोजन फॉस्फेट वनिता ॲग्रोचं हे दोनशे लिटर पाण्यासाठी सातशे एम एल, हायकॉन सिक्स्टी ही वनिता ॲग्रोचं अमिनो ॲसिड आहे साठ टक्के याचं दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल, कार्मेल म्हणजेच कार्बनडेन्झिम आणि मॅन्कोजेब ही दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा किलो आणि प्रोपिनोसायपर दोनशे लिटर पाण्यासाठी साडेतीनशे मिली ह्या प्रमाणात दुसरी फवारणी त्याच्यानंतरच्या पुढच्या पाण्याला म्हणजे तिसऱ्या पाण्याला ही त्यांची फवारणी झालेली आहे. मग आज हा प्लॉट एक अजून आठ ते दहा दिवसात सहा दिवसामध्ये पाण्यावर येणार आहे आणि मग ह्या परिस्थितीमध्ये ह्या पिकाला काय फवारणी करायची आणि विद्राव्य खताची मात्रा काय द्यायची या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही माळी कुटुंबीय आणि चांदर पाटील कुटुंबीय आज आपल्याबरोबर उपस्थित आहे. या या ठिकाणी त्यांनी आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तसेच विद्राव्य खताच्या बाबतीत सांगायचं झालं तर पहिल्या पाण्याला एन ट्वेंटी वन एकरी पाच किलो आणि डॉक्टर रूटमॅक्स सुपर का ज्यामध्ये फुलविक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि अठ्ठ्याण्णव टक्के ह्युमिक अशी एकत्रित मात्रा आहे, ते एकरी सहाशे ग्रॅम याप्रमाणे आपण पहिल्या पाण्याला ड्रिपमधून दिलेलं आहे. तसेच मागच्या जो पाणी आहे त्या मागच्या पाण्याला एकरी पाच किलो बारा एकसष्ट आणि दोन किलो वनिता ॲग्रोचं ग्रोपिक म्हणून जे जनरल मायक्रोन्यूट्रंट येतं याचा वापर आपण या ठिकाणी ह्या कांद्याला केलेला आहे. मग आता जे पाणी आपण भरणार आहोत ह्या पाण्याला कुठलं विद्राव्य खत द्यायचं या संदर्भात चर्चा करण्यासाठी त्यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर माझं जे मत आहे, हा एक्कावन्न दिवसाचा कांदा आहे, ह्या कांद्याला आपण आता ह्या ओलीवरती जे पाणी आपण पुढील पाच सहा दिवसात देणार आहोत ते पाणी दिल्यानंतर ह्या कांद्याला कॅलमॅक्स आणि बोरॉन आपण एकत्रित देणार आहोत आणि ते दिल्यानंतर मिराडॉर, जोडीला क्लोरोसायपर एक कीटकनाशक आणि त्याबरोबर ऑर्थोसिलिसिक ॲसिड, कारण उन्हाचा पारा काल तेहतीस चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान या ठिकाणी होतं. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर त्या अनुषंगाने liquid silicon, orthosilicic acid, Orosil ट्रान्सवर्ल्डचं येतं, न्यूट्रीफीडचं अतिशय सुंदर रिझल्ट आहे. एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल आपण ते घेणार आहोत. क्लोरोसायपर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल म्हणजे दोन ते अडीच एम एल आपण ते घेणार आहोत आणि मिराडॉर दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल म्हणजे एकास एक मिराडॉर याप्रमाणे ह्या कांद्याला आपण कॅल्शियम बोरॉनचं ॲप्लिकेशन ड्रीपमधून दिल्यानंतर ह्या कीटकनाशक, बुरशीनाशक आणि सिलिकॉनची फवारणी आपण घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी ह्या प्लॉटला जे कॅल्शियम आपण देणार आहोत आणि बोरॉन आपण देणार आहोत हे देण्यामागचा मानस काय या संदर्भात गणेशजी गायकवाड म्हणून जे एक विद्राव्य खतामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे, कृषी क्षेत्रामध्ये अतिशय नावाजलेलं तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून त्यांना बरेचसे ह्या चार पाच तालुक्यातले शेतकरी ओळखतात, असे श्री गणेशजी गायकवाड यांना आपण ऑडिओ कॉल या ठिकाणी करणार आहोत आणि त्या ह्या कॉलमार्फत, ह्या फोनमार्फत आपण त्यांच्याकडून हे मार्गदर्शन घेणार आहोत.
हॅलो.
सरजी नमस्ते.
नमस्ते.
आम्ही आपणास एक ऑडिओ कॉल या ठिकाणी केलेला आहे आणि हा जो कॉल, ही जी चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत, एक्कावन्न दिवसाचा आपला कांदा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटला आपल्याला कॅलझिंक आणि बोरॉन हे द्यायचं आहे.
हो. हां हां.
ह्या अनुषंगाने आता आपण ज्या प्रग जे खिर्डी गणेशचे जे प्रगतशील शेतकरी आहेत, चांदर पाटील कुटुंबीय आणि माळी साहेब यांच्या प्लॉटवरती आपण आत्ता उभे आहोत.
तर यांनी विचारलेला हा जो प्रश्न आहे का एक्कावन्न दिवसाच्या प्लॉटला बोरॉन आणि कॅलझिंक एकत्र आपण का सोडावं, एक्कावन्न दिवसाच्या प्लॉटला ह्या अन्नद्रव्याचा काय फायदा होऊ शकतो, हे न्यूट्रिएंट्स कशा पद्धतीनं काम करतं, याचं अनमोल मार्गदर्शन आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही चर्चा ऐकणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी करावं असं मी Maungiri Krushi deepak या संस्थेमार्फत आपणास विनंती करतो.
सर्वता प्रथमतः सर्वांना तुम्हाला मी नमस्कार करतो आणि जे काही आपले शेतकरी या सोबत कनेक्ट झाले आहेत त्यांनाही नमस्कार. आपला न्यूट्रीफीड कंपनीचा कॅल्सिझिंक हा हे जे काही प्रोडक्ट आहे हे मी तुम्हाला आता सांगतो आणि कांद्याच्या अवस्थ एक्कावन्न दिवसाच्या अवस्थेमध्ये काय काम करू शकतो हा जो त्यांचा प्रश्न आहे अतिशय चांगला प्रश्न आहे. कॅल्सिझिंक हा जो उत्पादन आहे, हे जे प्रो हा जो प्रोडक्ट आहे महत्वाचा, याच्यामध्ये घटक काय आहे हे समजून घेऊ. कॅल्सिझिंक मध्ये ऑक्साईड कॅल्शियम सत्तावीस टक्के आणि त्याचबरोबर झिंक झिरो पॉईंट दोन टक्के आणि त्याच्यामध्ये जो झिंक आहे तो I D A च्या फॉर्म्युलेशन मध्ये, जो की तुमचा E D T A form जो आहे किंवा सल्फेट जो फॉर्म आहे याच्या या बाकीच्या फॉर्म पेक्षा अति जलद लागू होतो पिकाला. हा जो कॅल्शियम ऑक्साईड आणि झिंक असलेलं जे उत्पादन आहे हे सर्वात महत्वाचं अन्न व्यवस्थापनामध्ये दुय्यम अन्न घटक आहे कॅल्शियम हा. त्याच्यामुळे कांदा पिकामध्ये जे त्याचं जे महत्व आहे हे खूप जास्त महत्व आहे. दुसरं जर सांगायचं म्हटलं की हा हे उत्पादन कांदा पिकामध्ये काय करेल, एक्कावन्न दिवसाच्या अवस्थेमध्ये तुमची गाठ जी आहे, गाठ आता जी बनत चालली आहे आणि फुगवणीची अवस्था आता ती चालू होणार आहे. ह्या अवस्थे जर मध्ये आपण कॅल्शियम जेव्हा देतो तर कॅल्शियम मध्ये याच्यामध्ये जो सत्तावीस टक्के ऑक्साईड कॅल्शियम जो आहे हा तुम्हाला कांद्याची गाठ जी आहे ही मजबूत बनवल. त्याचबरोबर पातींची संख्या जी आहे त्याच्यामध्ये काही अंशी जो नायट्रोजन आहे त्याबरोबर काही झिंक आहे तो तुम्हाला पातींची संख्याही जास्त बनवून देणार आहे. आणि त्याचबरोबर कॅल्शियम असल्यामुळे जी पातींची जी जाडी आहे ही पातींची जाडी पण त्याच्यामध्ये वाढणार आहे. अजून जर याचा विचार जर केला कॅल्सिझिंक कॅल्सिझिंक हा जो उत्पादन आहे तुम्हाला फळांचा जो कडकपणा असतो फळाला लवचिक बनवतो. आता आपलं हे जे कांदा पीक आहे हे लक्षात घ्या, प्रामुख्याने आता जी लागवड जी आहे आपली ह्या लागवडीमध्ये भरपूर थंडी राहते आणि कांदा पीक हे थंडीमध्ये चांगलं येत असतं. पण प्रामुख्याने जर एक विचार केला तर कांदा पिकामध्ये थंडी जेव्हा असते तर कॅल्शियमचे वहन जे आहे हे थंडीमध्ये कमी होत असतं. थंडीमध्ये वहन कमी होत असतं तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून जर सांगायचं म्हटलं की कॅल्शियम हा पहा प्रत्येक सजीवाला थंडीमध्ये कॅल्शियमचे वहन कमी होतंय. त्याचं उदाहरण एक सांगतो तुम्हाला. प्रत्येक माणसाला थंडीमध्ये <clears throat> हाडदुखीचा बऱ्याच जणांना आजार होतो किंवा जे काय आहेत हाडांचे आजार जे आहेत हे थंडीमध्ये प्रामुख्याने जाणवतात. कारण का तर हाडांचा जो आजार जो आहे हा कॅल्शियमशी संबंधित आहे. कॅल्शियमचे वहन हे प्रत्येक सजीवाला थंडी असताना हे कमी होत असतं. तसंच कांदा पिकामध्ये सुद्धा कॅल्शियमचे वहन थंडीमध्ये कमी होत असतं. मग त्याचप्रमाणे जर कॅल्शियमचे वहन जर चांगलं करायचं असेल आपल्याला आपल्याला इतरही कॅल्शियमचे सोर्स आहेत, कॅल्शियम तसेच बाकीचे सल्फेट आहेत किंवा बाकीचे आपण जे सोल्युबल कॅल्शियम नायट्रेट जे आहेत याच्यापेक्षाही कॅल्शियम जो आपला ऑक्साईड आहे, कॅल्शियम झिंक जो आहे हा महत्वाचा कसा की याची उपलब्धता जी आहे ही फास्ट होते, लवकर लागू पडतो. त्याचबरोबर कॅल्शियमचे वहन जर चांगले झाले तर पिकाची प्रतिकार शक्ती जी आहे ही खूप चांगली राहते. त्याचबरोबर फळांचा जो आकार आहे आपल्याला योग्य आकार भेटतो आणि त्याला येणारा जो रंग आहे हा कॅल्शियमची उपलब्धता जर त्या पिकामध्ये चांगली असेल तर येणारा रंग देखील त्याला चांगला मिळतो. जर आपली कांदा आपल्याला टिकवायचा असेल किंवा आपल्याला विक्रीनंतर करायचे असेल, साठवायचा असेल तर साठवणीसाठी सगळ्यात महत्वाचं अन्नद्रव्य सोळा अन्नद्रव्यापैकी सगळ्यात महत्वाचं साठवणीसाठी की अन्नद्रव्य आहे ते कॅल्शियम मानलं जातं. म्हणून कॅल्शियमचा रोल इथं आपल्याला महत्वाचा आहे आणि तो जो कॅल्शियम आहे आपल्याला कॅल्सिझिंक या उत्पादनातून खूप जास्त भेटणार आहे. त्याचं कारण असं की जो आपला रेग्युलर कॅल्शियम नायट्रेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त अठरा पॉईंट पाच टक्के कॅल्शियम नायट्रेट भेटतो आणि या कॅल्सिझिंक या उत्पादनामध्ये तुम्हाला सत्तावीस टक्के ऑक्साईड कॅल्शियम भेटतो आणि इतर उत्पादनामध्ये तो फक्त सोल्युबल कॅल्शियम आहे आणि ह्या उत्पादनामध्ये जो काही कॅल्शियम दिलाय हा सत्तावीस टक्के ऑक्साईड कॅल्शियम दिलाय, त्यामुळे त्याचा तुम्हाला चांगला फायदा होतो. त्याचबरोबर कॅल्सिझिंकचा तुम्हाला अजून का फायदा होणार एक्कावन्नाव्या दिवशी ते पण सांगतो. कॅल्सिझिंक मध्ये झिंक हा घटक जो आहे हा सोळा अन्नद्रव्यापैकी मायक्रोन्युट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्यातला एक घटक आहे झिंक, जो की झिंक जो आहे हा ऑक्झिन्स तयार करतो. ऑक्झिन्स म्हटलं तर मराठीमध्ये जर सांगायचं म्हटलं तर संप्रेरक तयार करतो आणि प्रत्येक पिकाला अनेक अनेक संप्रेरक लागत असतात आपल्याला. ही संप्रेरक आहेत, ही जी ऑक्सि ऑक्झिन्स आहेत ही आपल्या पिकासाठी खूप महत्वाची असतात. त्या झिंकमुळे काय होतं की पेशींचा जो आपल्याला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, पेशी डेव्हलप व्हायला पाहिजे, त्यांचा विकास व्हायला पाहिजे किंवा त्या पेशी वाढायला पाहिजे, याचाही तिथं फार महत्वाचा रोल आहे. त्याचबरोबर झिंकमुळे आपला रूट डेव्हलपमेंट पण खूप चांगला होतो, मुळ्यांची संख्या पण वाढते आणि प्रत्येक पीक हे त्याच्या मुळ्यांच्या संख्येनुसार वाढत असतं. एका झाडाला मुळ्यांची संख्या कमी असेल आणि एका झाडाला जास्त असेल तर जास्त मुळ्या असणारं झाड हे नेहमी हेल्दी राहणार आहे. ह्या उत्पादनामुळे, ह्या प्रोडक्टमुळे तुम्हाला झिंक हा तुम्हाला मुळ्यांची संख्या देखील वाढवून देतो. त्याचबरोबर पेशी विभाजन जे काय होत असतं, प्रत्येक पीक वाढत असताना त्या प्रत्येक पिकाचं जे फळात रूपांतर होत असताना प्रत्येक फळाला एक विशिष्ट पेशी तयार होत असतात आणि त्या पेशी जशा वाढतात तसं ते फळ वाढत जातं. ज्या ज्या पिकाचा विकास कमी होतो त्याच्यामध्ये पेशींचा विकास सुद्धा कमी राहत असतो. म्हणून पेशी विभाजन जेवढं चांगलं होईल तेवढा फळाचा आकार चांगला होतो, फळाला फुगवण चांगली भेटते. ह्यासाठी झिंकचाही रोल आपल्याला खूप महत्वाचा आहे. हे जे झिंक आहे हे तुम्हाला पिकाचा जोम वाढवतं, पिकाला का जोमाने काम करण्यासाठी उत्स्फूर्त करतं. त्यामुळं झिंक तुम्हाला फार महत्वाचा राहतो. त्याचबरोबर जर तुम्हाला आता मी हे जर सांगायचं म्हटलं की कांदा जे पीक आहे आपलं, कांदा पिकाचा जो आताचा कालावधी आहे एकावन्न दिवस तुमचे जे आज झालेत, एकावन्न दिवसामध्ये आता तुमचा कांदा साठ दिवसाच्या नंतर पाच सत्तर दिवसाच्या नंतर प्रौढ अवस्थेकडे जाईल. लक्षात घ्या, प्रत्येक अन्नद्रव्यांचा जो उचल जे आहे ही ठरलेली आहे. तुम्हाला झाडामध्ये झिंक किती दिवसामध्ये घेतलं जाईल, कॅल्शियम किती दिवसामध्ये घेतलं जाईल, फॉस्फरस किती दिवसामध्ये घेतलं जाईल. तसंच कॅल्शियम घेण्याचाही पिकाचा एक अवधी आहे आणि तो तुमच्याकडे आता कमी कमी होत चाललाय. जशी पिकाची प्रौढ अवस्था येत जाईल तसं कॅल्शियमचं तुमचं वहन कमी होत जाईल. कॅल्शियमचं वहन हे तुम्हाला साठ दिवसानंतर सत्तर दिवसानंतर जसं जसं झाडाची प्रौढ अवस्था येत जाते तसं कॅल्शियमचं वहन कमी होत जातं. जेवढं झाड लवचिक राहील, झाडाचं अं, कवळेपणा राहील तोपर्यंत कॅल्शियमचं वहन हे झाडामध्ये चांगलं होतं. एकावन्न दिवसापर्यंत पीक आपलं लवचिक राहतं, तजेलदार राहतं, तिथं कॅल्शियमचं वहन खूप चांगलं होऊ शकतं. हा, तर त्यामुळे अं, थोडक्यात आता जे कॅल्शियम जो घटक आहे, कॅल्शियम झिंक ह्या जो प्रोडक्ट आहे त्याच्यामधून भेटणारा कॅल्शियम हा मार्केटमध्ये तुम्ही इतर ठिकाणी इतर उत्पादनं कॅल्शियमची जर पाहिली, खत स्वरूपातली, हा खत स्वरूपातली जर पाहिली तर त्याच्यामध्ये एवढा मोठ्या टक्केवारीत असणारा कॅल्शियम नाहीये.
हम्म. हम्म. बरं, आता याचं एकरी प्रमाण आपल्याला किती द्यावं लागेल साहेब?
याच्यामध्ये कॅल्शियमची टक्केवारी खूप जास्त आहे. याचं प्रमाण जे आहे साधारणतः आपल्याला जर पाट पाणी असेल तर पाच ते सात किलोचा त्याचा डोस.
हम्म. नाही आता आप आणि आपले सर्व कांदे सात ते स सात एकर कांदे हे ठिबक सिंचनावरती आहे, तर आपल्याला ड्रीपमधूनच हां हां
ठिबक सिंचनावरती असेल दादा ना, ठिबक सिंचनावरती आपल्याला याचा डोस पाच किलो पर्यंतचा आपण जर दिला तर याचे खूप प्रभावी रिझल्ट आपल्याला दिसतील.
बर. आणि बोरॉन आपण याबरोबर किती देतोय?
बोरॉन आपण पाचशे ग्रॅम याच्यामध्ये बोरॉन द्यायला पाहिजे.
म्हणजे तुमचं सांगणं असं आहे, हा मॅसेज असा आहे, पाच किलो कॅल्सी झिंक आणि अर्धा किलो बोरॉन आपल्याला ह्या पाण्याला ह्या प्लॉटला आता द्यायचा आहे.
येस येस हो.
चालेल साहेब. म्हणजे आता थोडक्यात आपण जे विद्राव्य खताचं शिफारस किंवा जे ॲप्लिकेशन आपल्या या ठिकाणी जात आहे यामधून कॅल्शियम ऑक्साईड, झिंक आणि बोरॉन ह्या तीन अन्नद्रव्याचा पुरवठा ह्या खतातून ह्या पिकास होणार आहे. तर निश्चितच शेतकरी बांधवांनो, आपण पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान ज्या शेतकरी बांधवांचे कांदे असतील, ज्यांच्याकडं ठिबक सिंचनातून देण्याची सोय असेल किंवा ज्यांना पाटपाण्यातून देता येईल, त्या शेतकऱ्यांनी ह्या उत्पादनाचा वापर करून अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करावी असं आव्हान ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपणास करतो.
व्हिडिओ बनवल्यानंतर आपला हा व्हिडिओ जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा प्रसारित होतो आणि आपला व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर तीन तीन चार चार दिवसामध्येच सरासरी आठ नऊ दहा हजार शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो. आणि मग त्यातून बऱ्याच वेळेस बाहेरच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे फोन येतात का ते उत्पादनं आम्हाला या ठिकाणी मिळत नाही. त्यावेळेस आमचा नंबर आपण त्या व्हिडिओवरती टाकलेला आहे, त्या नंबरला आपण कॉल जर केला तर निश्चित ते उत्पादन कुरिअरमार्फत किंवा एखाद्या ट्रान्सपोर्टमार्फत आम्ही आपण जिथे आहात किंवा आपलं जे तालुक्याचं ठिकाण आहे, एखाद्या मित्राचं पाहुण्याचं दुकान असेल तालुक्या ठिकाणी किंवा तुमची जी बाजारपेठ असेल त्या बाजारपेठेपर्यंत आम्ही ते उत्पादन पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करू.